Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
हजार वेळा सांगितलंय, हजार वेळा.
नगरपालिकेने काढलेलं नाही ते.
कुठलं काय कोण सांगितलं तर दाद काय फिर्याद काही करा नाही.
एल I C office समोर गटारांचं पाणी वाहून न गेल्यामुळं आणि स्वच्छता नसल्यामुळं घरांमध्ये पाणी साचलेलं आहे.
घरात पाणी
अगदी गुडघा गुडघाभर पाणी साचलेलं आहे. या लोकांनी अनेक वेळा तक्रारी दिल्या, निवेदन दिली,
शंभर वेळा दिलं असतं
पण तरी सुद्धा नगरपालिकेचं याकडे दुर्लक्ष होतं. या ठिकाणी कचऱ्याचं आणि घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे.
पाण्यात
डेंग्यूचे पेशंट या भागात वाढलेले आहेत. नगरपालिका याकडे कधी लक्ष देणार असं इथं राहणाऱ्या सगळ्या नागरिकांचा सवाल आहे.
तीस तारखेला अर्ज बी दाखव मॅडम ना तुम्ही.
या की काय झालंय मावशी?
मी नुसतं पाणी येतं हो, हे गटर तटवलेलं काय काय झालेलं.
हा हा घरात पण आहे
आत बी एवढं पाणी आहे, आत ते बघा, आत पण आहे.
घरात दोन्हीकडे हो.
गटारचं पाणी.
हा, गटारीच
कधीपासून नाही आहे?
जसा पाऊस चालू आहे तसं चालूच आहे.
चालूच आहे.
तटलेलं आहे सगळीकडे,
स्वच्छता नाही अजून.
स्वच्छता नाही.
डेंग्यू पेशंट आहेत का इकडं? आहेत.
आहेत आहेत.
सरळ हे ह्याला सरळ आ- याला जायचं.
वड्याला जायचं
मग हे कधी बंद पडलं?
ते याने बांधत असताना बंद पडून हे केलं.
म्हणजे बांधकाम चालू असताना
हा,
तिथून पुढे सरळ जात होतं.
सरळ वड्याला जायचं होतं.
तिथे ना तिकडचं बंद.
होय,
वयस्कर बाई, माझा पाय चांगला नाही, एक डोळ्यानं मला दिसत नाही, हे बी सांगतो तुम्हाला.
हां,
घरातलं पाणी कसं भरू सांगा.
बरोबर आहे. एकटेच राहत आहे.
एकटंच आहे.
प्रशासन काम करत नाही आहे. प्रत्येक तक्रारी नवदुर्गापर्यंत येऊन पोचत आहेत. प्रशासन कधी काम करणार? जेव्हा जनगर्जना आणि नवदुर्गा नगरपालिकेच्या दारात आंदोलनं करतील तेव्हाच प्रशासन काम करणार का?
कोण आहे मॅडम?
हां
इकडे दोन आता ढोराच्या घरात म्हणजे पाणी येते का नाही, ती आता गाडी उभारल्या, तिथनं एक आणि इथनं एक आणि इकडची एक आणि ह्या दोन.
हां. या ठिकाणचं पाणी या अगोदर सरळ ओढ्याला जात होतं, पण ते सुद्धा कुठं तटवलं गेलंय याचा शोध नगरपालिकेनं घेतला पाहिजेत असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
म्हातार माणूस मी एकटी आहे बाई, काय करायचं सांगा की.
कोण विचारणार माहीत नाही. कुठं पेन्सिल येते त्याच्यावर चालू होते. ती पेन्सिल बी आता दोन महिने द्यायला लागली, तिसरा महिना चालू आहे.
ह्यांना पगार दिला जातोय, खुर्चीवर बसलेले असतात आणि म्हातारी महिला दोन खोलीतनं राहते, तिथं गुडघाभर पाणी साठले, तिचं आयुष्य कसं आहे ह्यांनी स्वतः जाऊन बघावं आणि ते जगून बघावं.
माझं लग्न पण झालेलं नाही, आमच्या आईला बघित पाहिलो.
हां हां.
ते हजार रुपये त्या
कुणी?
लवकरात लवकर निर्णय जर घेतला जाणार नसेल त्यावेळेला आम्ही प्रशासनच्या गळपटीला धरून त्या त्या ठिकाणी नेऊ आणि त्यांचं आयुष्य कसं जगायचं असते ते त्यांना जगायला लावू. तेव्हाच ह्यांना सर्वसामान्य लोकांच्या कळकळीची जाण होणार आहे.
तुम्हाला काय करते, आम्ही अडाणी माणसं.
प्रशासन दाद देत नाही. प्रत्येक वार्डातले माजी नगरसेवक जेव्हा नगरसेवक होते तेव्हा आपल्या आपल्या वार्डात लक्ष देत होते. मग आता जे त्यांना खुर्ची नाही म्हणून त्यांनी आपल्या वार्डात लक्ष द्यायला नको का? फक्त आम्ही त्यांना निवडून दिल्यानंतरच त्यांनी आमची कामं करणार का? हा प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या मनात आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
करतील तर करतील, नाही तर मरणारच मी.